नमस्कार, स्टोरी डॉट कॉमच्या नव्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज ज्या अ, ज्या गोष्टी होणार होत्या त्या गोष्टी होताना दिसत आहेत. अ, कुणबी प्रमाणपत्राला हायकोर्टामध्ये आज चॅलेंज करण्यात आलं आहे. आज पहिली याचिका दाखल करण्यात आली आहे. मनोहर खाडे मनोहर धोंडे यांच्याकडून ही याचिका दाखल करण्यात आली आहे. तसेच आज आणि ओबीसी उपसमितीची बैठक, आज मंत्रिमंडळाची ओबीसी उपसमितीची बैठक पार पडली. त्यामध्ये अनेक निर्णय झालेले आहेत. मनोज जरांगे यांनी आज मोठं वक्तव्य केले की सरसकट कुणबी दाखले मिळणार, मराठवाड्यातल्या संपूर्ण मराठा समाजाला अ, कुणबी दाखले मिळणार किंवा त्यांना आरक्षण मिळणार, असं मोठं वक्तव्य पण मनोज जरांगे करणार. याचबद्दल आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत मंगेश ससाने सर. काय सांगाल, अ, कुणबीकरणाच्या जीआर वर आज पहिली अ, याचिका दाखल झाली आहे, मनोहर धोंडे यांनी दाखल कर- कर- केले. ती थोडीशी घाई झाली का याचिका दाखल करण्याची का?
नाही, मला त्यातली काहीच कल्पना नाही आहे. त्यांनी ते अ, जनहित याचिका म्हणजे पी आय एल केली का रिट पिटिशन केली किंवा काय, त्याबद्दल मला काही कल्पना नाही आहे. ती त्यांनी अ, दाखल करून त्यांची मेन्शन झाली, त्याला तारीख मिळाली, कारण मेन्शनिंग आलो करत नाहीत आत्ता, त्यामुळं त्याबद्दल मला काही कल्पना नाही. झाली असू शकते किंवा माहीत नाही काय त्याबद्दल. पण अ, आता या संदर्भामध्ये अनेक जणांनी सांगितलंय की जो अ, त्यांनी आ- शासन अध्यादेश आणला अशा घाईघाईमध्ये आणि मुळामध्ये S C, S T, O B C, V J N T, S B सीच्या जात प्रमाणपत्र देण्याचा, व्हॅलिडिटी देण्याचा जो अधिनियम आहे दोन हजार सालाचा, त्याच्यामध्ये नंतर वेळोवेळी ब थोडेसे सुधारणा करण्यात आल्या. मग त्या दोन हजार बाराचा बारा साली करण्यात आल्या, दोन हजार चोवीसला त्याच्यामध्ये आता शिंदे कमिटी आल्यानंतर काही अ, सुधारणा करण्यात आल्या. एवढ्या महत्त्वाच्या या कायद्यामध्ये असे नातेसंबंधातील, कुळातील व्यक्ती ज्याच्याकडं कुणबी दाखला आहे तो प्रतिज्ञापत्र देणार, ज्याच्याकडं कुणबीच्या नोंदी नाही आहेत, ज्याच्या आजोबांच्या, ज्याच्या वडिलांच्या नोंदी नाही आहेत, फक्त त्याला ॲफिडेव्हिट देणार की हा माझा नातेसंबंधातील आहे, हा माझा कुळातील आहे, असे जे ढोबळ शब्द त्यात टाकले, हे मुळात हे असंविधानिक आहे, इलॉजिकल आहे, कुठल्याही नैतिकतेमध्ये बसणार नाहीये आणि न्यायालयामध्ये तर टिकणारा अजिबात नाहीये. तरी पण मागच्या वेळे मागच्या जानेवारीमध्ये असाच प्रयत्न झाला होता. हे जरांगे असाच फौजफाटा घेऊन निघाले, त्यावेळेस पण असंच काहीतरी पडघम वाजले होते इलेक्शनचे का काहीतरी, आणि मग ते वाशीमध्ये आले. वाशीमध्ये आल्यानंतर त्यांना थोपवण्यासाठी सव्वीस जानेवारी जी सार्वजनिक सुट्टी असते त्या दिवशी रात्री बारा एक वाजता तिथं सचिवाला उठवून आणलं असेल आणि ते सगळे सोयरेचा तो अध्यादेश, मग तो ड्राफ्ट नोटिफिकेशन होता, त्याला हरकती सूचना मागवल्या होत्या. यावेळेस जरा ते हुशार झाले आणि मग यावेळेस डायरेक्ट शासन निर्णय काढला. सगळे सोयरे आणि गणगोत हा शब्द त्याच्यामध्ये होता आणि असंच होतं, त्या सगळे सोयरे किंवा गणगोतातील माणसांनी प्रतिज्ञापत्र द्यायचं आणि ज्याच्याकडे कोणते पुरावे नाही, ज्याच्या कोणत्या नोंदी नाही, त्याला ते प्रतिज्ञापत्र दिलं की ते दाखला मिळणार.
आता त्यांनी तर ते शब्द काढलेत आणि नातेसंबंधातील आणि कुळातील. मुळात कुळ म्हणजे त्याला क्लॅन म्हणतात, याला अंत नाहीये, तो जो जसा वळेल तसा वळतो. आपल्या आपल्याला आठवतंय ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांचं ते याचं प्रकरण झालं होतं राज्याभिषेकाचं, त्यावेळेस महाराज हे सिसोदिया वंशाचे आहेत आणि त्या कुळातील आहेत, त्यामुळं कुळ हे खूप उंच आणि खूप त्याला ब्रॉड वेने आपल्याला पाहावं लागतं. तसंच नातेसंबंधाचं पण दोन हजार बा म्हणजे जो आता आपण शासन निर्णय पाहिला त्याच्यामध्ये जो रायडर असतो वरती, ते तिथं लिहिलेलं आहे बघा, त्याच्यामध्ये वाचा एक वाचा दोन, तर त्याच्यामध्ये दोन हजार बाराचा जो अधिनियम आहे त्या बाराच्या अधिनियमामध्ये नातेवाईकाची व्याख्या आहे की पॅटर्नल साईड म्हणजे वडिलांच्या साईडकडचे रक्त नाते संबंधातील नातेवाईक. पण तुम्ही रायडर दिलाय म्हणजे त्याचा संदर्भ दिलाय त्या कायद्याचा, त्याच्यामध्ये व्याख्या कशाची आहे? नातेवाईकाची. पण आतमध्ये तुम्ही जो शासन निर्णय म्हणून लिहिलाय त्याच्यामध्ये खाली जे नाते संबंधातील लिहिलं म्हणजे शब्दछल बघा, नातेवाईक म्हणजे रिलेटिव्ह आणि नातेसंबंध म्हणजे रिलेशन्स, तुमच्या रिलेशन्स मधला. आता नातेसंबंध आंतरजातीय होतात, आंतरधर्मीय होतात, वेगवेगळ्या देशामध्ये होतात. आता तर नवीन आलंय ना ट्रेंड, पहिल्यांदा तरी मुलगा आणि मुलगी लग्न करायचे, आता ते आ समलैंगिक आलं, ते पण नातेसंबंधच झाले.
समलैंगिक.
मग त्यांच्यातलं कोणीतरी ज्याच्याकडे कुणबी दाखला आहे त्यांनी प्रतिज्ञापत्र द्यायचं आणि ज्याला पाहिजे तो दाखला. म्हणजे चाललंय काय? बर, कायद्यामध्ये प्रचलित नियम काय? माधुरी पाटील खटल्यामध्ये कोर्टाने एकदम सक्त आणि एकदम स्ट्रिक्ट अशी ती प्रोसिजर लेट डाऊन केली की तुमचं vigilance office, caste validity committee काय पाहिजे, त्याला हेड कोण करणार, एस डी ओ किंवा क्लास वन ऑफिसर तहसीलदार लेवलचा त्याला त्याच्या अंतर्गत हे असतो, तो अध्यक्ष असतो. इथं यांनी काय केलंय, हा रिपोर्ट द्यायचं जे डायल्यूट केलंय, म्हणजे त्याच्यामध्ये एकदम असं जे आपण जे म्हणतो जे स्ट्रॉंग जे घट्ट होतं ते एकदम काय म्हणता येईल त्याला डायल्युशन त्याचं केलंय, एकदम असं ढिसाळ करून टाकलंय. तलाठी, ग्रामसेवक आणि कृषी अधिकारी ते व्हेरीफाय करणार. आता तलाठ्याकडं आपल्याला माहिती आहे आता एवढं सगळं टाईट असताना किती कुणबी सर्टिफिकेट्स आणि म्हणजे सुळसुळाट झालाय. पाहिजे त्याला, मी तर म्हणतो स्थानिक राजकारणामध्ये तर ज्याला पाहिजे जिथं कुठं ओबीसीचं आरक्षण दिसलं की कुणबी दाखला काढला. त्यामुळे नव्याण्णव टक्के महाराष्ट्रातील जे कोण पक्षाचे नेते आहेत त्यांच्याकडे त्यांनी कुणबी दाखले काढून ठेवले.
तुम्ही चॅलेंज करणार आहात त्या सगळ्या प्रोसेस?
हो नक्कीच. माझी जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये या संदर्भामध्ये याचिका ऑलरेडी पी I L दाखल आहे. दोन हजार चारचा जो जीआर आहे आणि त्याच्यापासून हे सगळे घुसखोरी चालू झाली, हे म्हणजे ज्या ओबीसी आरक्षणाला घरघर चालू झाली, मग तेव्हापासून ती आम्ही हिस्ट्री घेतली आहे. मग त्या दोन हजार बाराचा जो अधिनियम आहे त्याच्यानंतर फक्त कुणबी दाखले देण्यासाठी याच्यात ज्या काही सुधारणा केल्यात, मग ती शिंदे कमिटी कॉन्स्टिट्यूट केली, मग त्या शिंदे कमिटी केली, मग त्याचा स्कोप मराठवा मराठवाड्यापुरता होता, तो महाराष्ट्रापुरता वाढवला. त्यानंतर मग तुमचे त्याच्यामध्ये जे पुरावे जे काही थोडे आठ दहा पुरावे होते त्याच्यामध्ये ते पुरावे वाढवत गेले. ह्या नोंदी घ्या, त्या नोंदी घ्या, भूमी अभिलेखच्या नोंदी, म्हणजे माझी जमीन माझ्या समजा वडिलांनी आजोबांनी कुठेतरी एखादा फॉर्म भरलाय जमीन मोजणी करण्याला, त्या नोंदी. आता त्या नोंदीमध्ये काय, त्या नोंदीमध्ये थोडी कोण जात लिहिते, सरकारी हॉस्पिटलच्या नोंदी, मुख्याध्यापकाचा रजिस्टर. आता त्या मुख्याध्यापकाला त्या गावामध्ये कोणी त्याला उचलून तो तर घरी घेऊन येईल. म्हणजे अशा प्रकारचे कागदपत्र ते वाढवत गेले, जेणेकरून तुम्हाला जेवढं सोपं करता येईल, जितके जास्त कुणबी दाखला देता येईल ते केले ना. आता तर डायरेक्ट त्यांनी बुस्टर डोसच दिलाय.
सोशल मीडियावर अनेक फोटो व्हायरल होतात की जे हाताने खाडाखोड के- क- करण्यात आलेल्याच्या प्रमाणपत्र देतात.
हो आहे ना, सोशल मीडियावर. सोशल मीडियावर काय, आम्ही प्रत्यक्ष आम्ही कोर्टामध्ये ते सादर केलेलं आहे. त्याच्यामध्ये जे जुने आता जे काही दस्तावेज आहे त्याच्या पुढं फक्त कुल यायचं किंवा मागं कुल यायचं, ओव्हर रायटिंग करायची, हे सगळे काही जणांनी तर ते जुने पेपर आणलेत, ते मुडी लिपीतलं खाडाखोडी केलेले आहेत. हे आहे सगळं, हे उद्योग करतात ते. कारण की एमबीबीएसचं ऍडमिशन, एमडीचं ऍडमिशन, इंजिनिअरिंगचं ऍडमिशन, एमपीएससी युपीएससी ला एखादी समजा I S I P S ची पोस्ट आहे, खूप महत्वाच्या गोष्टी आहेत ना. मग तुम्हाला कसं आहे, ओबीसीचं हे करायचं, ओबीसी मध्ये घुसायचं, ओबीसीचा जर फायदा घ्यायचा, तर हे असे सर्रास चालू आहे सगळं.
या सगळ्याची शोधपत्रिका काढावी अशी तुमची मागणी आहे का, इच्छा आहे का? कारण आज पंकजा मुंडेंनी सुद्धा उपसमितीमध्ये आतापर्यंत पर्यंत दिल्या गेलेल्या प्रमाणपत्रांवर प- प्रमाणपत्रांवर स- एक श्वेतपत्रिका काढण्याची मागणी केली.
मा- आता ते काय म्हणतात ना, बैल गेला आणि झोपा गेला.
आज पहिल्यांदाच भूमिका मांडली.
नाही नाही, चांगलं आहे, देर आहे दुरुस्त आहे. हे मी ज्यावेळेस मी पुण्यामध्ये उपोषण केलं, त्याच्यानंतर आंतरवालीला केलं, त्याच वेळेस आम्ही म्हणत होतो की हे कुणबी दाखल्यांनी सगळं ओबीसीचं आरक्षण संपतंय, हे प्रस्थापित त्या कुणबी दाखल्यांद्वारे ओबीसीच्या बोकांडीवर बसतात, ते ओबीसीचं आता आरक आरक्षणाचा लाभ कुणाला घेता येणार नाही छोट्या छोट्या जातींना, कारण की हे जर एवढे स्ट्रॉंग, एवढे डॉमिनंट राजकारणात, सहकारात, सगळ्या ठिकाणी तुमच्या प्रशासकीय पातळीवर, तर कसं काय ओबीसीना ओबीसीचे लाभ मिळतील जर कुणबी आल्यानंतर? कुणबी दाखल्या संदर्भामध्ये आम्ही आमची वेळोवेळी मागणी आहे की तुम्ही जे म्हणता अठ्ठावन्न लाख नोंदी, अहो त्या आम्हाला तर दिसून द्या, त्या नोंदी कशा आहेत, त्या महाराष्ट्रापुरत्या आहेत का, त्या एका माणसाच्या दहा दहा नोंदी आहेत का वेगवेगळ्या नोंदी आहेत, त्या कुठल्या आहेत, त्या नवीन नोंदी आहेत का जुन्या जे समजा ते विदर्भातले कुणबी झाले ते आहेत का कोकणातले जे कुणबी आहेत. बरं, ते कुणबीमध्ये आता सगळ्यात महत्वाचं एक त्याच्यामध्ये हे शोधताना एक मोठं गोष्ट उघडकीस आली. त्या लातूरमध्ये एका पेपरला आलं की त्या कुणबी नोंदी शोधताना शोधताना जैन लोकांच्या रेकॉर्डला कुणबी दिसतंय, मारवाडी लोकांच्या रेकॉर्डला कुणबी दिसतंय, काही ब्राह्मण ब्राह्मणांच्या पण जुना रेकॉर्ड. कारण की कुणबी म्हणजे काय, ज्या वेळेस ज्या त्यावेळेसच्या ज्या शासन व्यवस्था होत्या त्यावेळेस सातबारे वगैरे हे नंतर आलं. त्यावेळेस जो त्या राजांची आदिलशाही, निजामशाही, कुतुबशाही, निजाम म्हणजे जरांगेचे आवडते निजाम, अं, शिवशाही, पेशवाई, याच्यामध्ये रोजी रोटीचा प्रश्न असायचा. मग सरकारी ती म्हणजे ती जी जमीन असायची त्या राजा राजवाड्यांची, संस्थानिकांची, ती जमीन कसायला कोण जो घ्यायचा, मग त्याचं त्या रेकॉर्डवर नाव तो कुणबी म्हणून लिहिलं जायचं. म्हणजे एक शेती करणारा. आणि मग ते मुस्लिमांच्या पण नोंदी सापडल्यात कुणबी म्हणून, वंजारी समाजाच्या कुणबी सापडल्यात. माझे पण तुमचं जरी पाहिलं तरी तुम्ही जर जर तुमचे बापदादा जर समजा आजोबा पंजोबा खापर पंजोबा जर शेती करत असतील तर त्यांच्या पण नोंदी कुणबी सापड सापडतील. त्यामुळं मग आता महाराष्ट्र अख्खा कुणबी करून टाकायचं का? पण हे काय आहे, तुम्हाला ओबीसी मध्ये घुसता येत नाही. ओबीसी ओबीसी आरक्षणामुळं राजकारणामध्ये दंड थोपटायला लागले. ओबीसी आरक्षणामुळं कुठंतरी मग स्पर्धा परीक्षामध्ये त्या ओबीसीच्या माध्यमातून I S I P S व्हायला लागले, इंजिनियर व्हायला लागले, डॉक्टर व्हायला लागले आणि दिसायला लागले कोण मग चांगला वकील होतंय, कोण जजेस होतात. तर त्यामुळं एकंदरीत त्यांना वाटलं की नाही बाबा ह्याचा काहीतरी आपण इलाज केला पाहिजे. मग ओबीसी मध्ये जर आपल्याला कायदेशीररित्या घुसता येत नाही, सामाजिक आणि शैक्षणिक मागासले पण ते सिद्ध होत नाही, मग काय करायचं? मग बॅकडोर एंट्री, जे खुशकीचा मार्ग, म्हणजे दरवाजा तर बंद आहे, तो तर उघडला जात नाही, मग खिडकीतनं घुसायचं, मग कुठनं तरी वरच्या जिन्याने जाऊन, मग असा यांनी मार्ग काढला. आणि तो जो एक जून दोन हजार चारचा जीआर आला तो आमच्या मानगुटीवर बसलाय. त्यावेळेस दुर्लक्ष झालं असेल, पण ते खरंच दुर्दैवी आहे. आणि त्याच्यामुळं त्याला त्याच्यामुळं खूप मोठं नुकसान ओबीसीचं झालंय. त्याला त्याच वेळेस विरोध केला पाहिजे होता, पण दुर्दैवाने झाला नाही. पण आता त्याच्यामुळं सवय लागली, एक मार्ग दिसला. फक्त तो ती पायवाट, ती चोरवाट, ती जरा दोन तीन फुटाची आपण म्हणतो छोटीशी होती. मग आता त्या चोरवाटेचा एक्सप्रेस हायवे बनवायचा आहे आणि त्यासाठी हे सगळं चाललंय.
आणि मनोज जरांगे तर म्हणतात की आता सर सकाट मराठवाड्यातल्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र.
अहो, मनोज दादा आहे ते, मनोज दादा सरसकट आता कुणबी उद्या म्हणतील एस सी मध्ये घ्या, उद्या एस टी मध्ये घ्या. त्यांना मी तर म्हणतो कायदा मंत्री बनवावं, त्यांना मंत्रालयामध्ये एखादी खोली द्यावी. महाराष्ट्राचा जो ऍडव्होकेट जनरल ते पण त्यांचा सल्ला घेतील. मनोज जरांगे आहेत ना ते, परवा दिवशी म्हणले मंडल आयोग चालू चॅलेंज करतो. नंतर कुणीतरी सांगितलं अरे नाही बाबा ते मंडल आयोग चालू चॅलेंज झालेला आहे. मग ते तो चौऱ्याण्णवचा जीआर चॅलेंज करणार आहेत. चांगलं आहे ना. आता काय आहे, मनोज दादा आहे सरकारचे जाव आहे, ते मुख्यमंत्र्यांना आयमायवरनं शिव्या देतात, तरी त्यांच्या त्याच तेव्हाच आणि ज्या वेळेस हे सगळे मुंबईमध्ये, आपण आता मुंबईमध्ये, आपण आता इथलं जनजीवन बघतोय, पण ती त्यावेळेसची मुंबई सगळ्यांनी अनुभवलं. जज लोकांच्या गाड्या अडवल्या गेल्या. ते जे जस्टिस घुगे होते त्यांना चालत सिटी सिव्हिल कोर्टाकडून हायकोर्टापर्यंत यावं लागलं. हे सगळं मुंबईने पाहिलंय. एवढं सगळं केलेलं असताना कंटेम्प्ट ऑफ कोर्टची त्यांच्यावर टांगती तलवार होती. कोर्टाने सांगितलं होतं तीन वाजेपर्यंत खाली करायचं ते आझाद मैदान. तरी या मनोज जरांगेच्या स्टेजवर सरकारमधला एक मंत्री येतो, असा बेकायदेशीर एक शासन निर्णय घेतो की जो शासन निर्णय कॅबिनेटमध्ये पण मंजूर नाही, विधिमंडळात तर सोडा. त्याला लॉ अँड ज्युडिशरीची ओपिनियन घेतली होती का, हा आमचा सवाल आहे. याचं द्यावं उत्तर या मंत्र्यांनी द्यावं. आणि जे आता चापलुसी करतात ना ओबीसी नेते, आमच्यातलेच काय सरकारचे लाभार्थी स्वतःला राष्ट्रीय नेते समजून घेतात, तर त्यांनी विचारावं ना, काही लॉ अँड ज्युडिशरीचा अभिप्राय घेतलाय का? बरं, हा कॅबिनेटमध्ये चर्चेला ठेवलं होतं का?
छगन भुजबळांबद्दल बोलतोय का?
नाही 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 आमचे काही ओबीसी नेते काल बैठक झाली सह्याद्रीवर आणि ते वारंवार दोन चार पाच दिवसापासून ते जीआरसी पाठराखण करतात. बबनराव तायवाडे नाव घेतो ना मी, मग त्यांना माझं विचारणं आहे, विचारलं का तुम्ही फडणवीसांना किंवा राधाकृष्ण विखे पाटलांना लॉ अँड ज्युडिशरीची ओपिनियन घेतली होती का? कॅबिनेटमध्ये चर्चेला हा ड्राफ्ट ठेवला होता का? या तुम्ही उत्तर द्या ना या गोष्टींची. सगळ्यात महत्वाचं, एवढ्या महत्वाच्या कायद्यामध्ये जर तुम्ही संशोधन करताय, सुधारणा सुचवताय, तर त्यासाठी जी आता घटना दुरुस्ती झाली थ्री थर्टी एट बी या कलमा अंतर्गत तुम्हाला राशन कन्सल्ट करायला लागतं, त्यांचं म्हणणं घ्यायला लागतं, ते घेतलंय का तुम्ही? आणि मुळामध्ये हायकोर्टाचे सुहास अनंत दसरथे, वेणुनाथ चव्हाण असे अनेक निर्णय आहेत की मराठा आणि कुणबी वेगळे आहेत. सर्वांना असं कुणबी दाखले देणे म्हणजे सोशल ॲब्सर्डिटी, म्हणजे सामाजिक मूर्खपणा होईल. त्याला अपील सुप्रीम कोर्टात झालं, सुप्रीम कोर्टाने खालचा निर्णय कायम ठेवला. एवढं सगळं असताना महाराष्ट्र सरकारला ते ज्युरिस्डिक्शन आहे का? तो अधिकार आहे का सुप्रीम कोर्टाचा रूल ओव्हरपास करणं? कुणाच्या सांगण्याने? या जरांगेच्या सांगण्यामुळे. म्हणजे ज्या महाराष्ट्राला ज्या देशाला या महाराष्ट्राने आपले घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखं एवढा मोठा जागतिक दर्जाचा विधिज्ञ दिला, न्यायमूर्ती रानडेंपासून म्हणजे तुमचे चंद्रचूड असतील, आत्ताचे पण जे chief justice of India Bhushan Gavai कुठले आहेत? महाराष्ट्राचे आहेत. एवढे मोठे विधिज्ञ, एवढे मोठे न्यायाधीश दिले आणि तुम्ही तुम महाराष्ट्र शासन काय दाखवते? असं तिरायत माणूस ॲफिडेव्हिट देणार, माझी जात सांगणार तिरायत माणूस. बर, तुम्ही फक्त एका जातीसाठी हे सगळं करताय. एस सी मध्ये किती जात जाती आहेत, एस टी समाजामध्ये किती जाती आहेत, ओबीसी मध्ये किती आहेत, एस बी सी मध्ये किती आहेत, व्हीजेएनटी मध्ये किती आहेत, यांच्यासाठी तुम्हाला असं कुठले कॅम्प, असं कुठलं एक वेगळा नियमावली, असं कुठलं वेगळं ॲफिडेव्हिटवर? अहो भटके जे आहेत पालावरचे, वडरी, रामोशी, कैकाडी, वडार, दगड फोडणारे, हे जो बंजारा समाज आहे त्यांच्यामध्ये ते कंजार भाट वगैरे ते ते तर रानामाळामध्ये राहतात, त्यांच्यासाठी तुम्ही असं ॲफिडेव्हिटवर नाही केलं. तुम्ही फक्त प्रस्थापित जो इथं येऊन मुख्यमंत्र्यांना शिवीगाळ करतो, धमक्या देतो, मुंबई बंद करू, मुंबई आमची, ये ते ह्याला हे करा, अशा माणसाचं ऐकून तुम्ही असे इलॉजिकल, बेकायदेशीर, घटनेच्या तत्वाला न पाळणारे, सुप्रीम कोर्टाच्या हायकोर्टाच्या निर्णयाला न मानणारे, त्याच्या कॉन्ट्ररी तुम्ही असे जर अध्यादेश काढताय तर नक्की महाराष्ट्र कुठं चाललाय? असं उद्या आणखीन दुसरा जरांगे, असे दहा जरांगे उठतील आणि काहीतरी अशा वेगळ्या मागण्या काढतील. तुम्ही झुंडशाहीला असे बळी पडणार आहेत का? तुमचं राज्य तुम्ही संविधानावर चालवणारे, नैतिकतेवर चालवणारे, समतेवर चालवणारे, समानतेवर चालवणारे, काय झुंडशाहीला घाबरून असे तुम्ही जीआर काढणार? ओबीसीच्या एवढ्या एवढ्या छोट्या छोट्या मायक्रो जाती आहेत त्यांच्या ताटातलं तुम्ही ओरबडायला दुसऱ्या एखाद्याला हे करणार असे जीआर काढून, तर हे खरंच आत्मपरीक्षण करायची वेळ आहे.
जरांगे हे मनोज जरांगे हे सरकारचे जावई असून झुंडशाहीला घाबरून हा जीआर काढण्यात आलाय असं मंगेश ससाणे यांचं म्हणणं आहे. ओबीसी आणि मराठवादात यापुढे आणखीन काय होते याची वेळोवेळी अपडेट आम्ही तुम्हाला देतच राहू. पाहत राहा story dot com. Cameraman Deepak साळुंकेसह मी Prakash Patil, story dot com, Mumbai.